Shri गणेशाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार सर्वांना. मागील भागात आपण पाहिलं की श्रद्धाला कोणीतरी उचलून नेलं होतं. ज्याने तिला उचलून नेलं होतं तो मुलगा तिला पुन्हा त्याचं काम करायला सांगत होता. आता पुढील भागात काय होणार ते पाहूयात. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून कथेचे महत्त्वाचे अपडेट्स सुटायला नकोत. तसेच कथेत येणारे रहस्य व रोमांचक वळणे तुम्हाला वाचायला व ऐकायला मिळतील. कथेचं नाव आहे अग्निसाक्षी भाग 4. लेखिका व कथावाचन जानकी. शिवाय रात्री 8 वाजेच्या दरम्यान ऑफिसमधून घरी आला, ते काव्याला सोबत घेऊनच. कारण काव्या पुन्हा लावण्याकडे जाण्याचा हट्ट धरत होती. पण लावण्याही काही घरी नव्हती. ती तिच्या जॉबवर गेलेली होती. त्यामुळे त्याने तिला जबरदस्ती हात पकडून घरी आणलं होतं. घरी आल्यानंतर शिवाय फ्रेश होऊन हॉलमध्ये येऊन बसला होता. काव्या आपले गाल फुगवून तिथेच बसली होती. त्याने तिच्याकडे पाहिल्यावर ती तोंड फिरवत होती. तिच्या अशा लहान मुलीसारख्या वागण्यावर त्याला हसू येत होतं. चेहऱ्यावर तसं दाखवत नव्हता, नाहीतर ती आणखी चिडणार होती. विक्रांतही त्याच्याजवळ येऊन बसले होते. सावित्रीबाई किचनमध्ये यंत्रवत काम करत होत्या. सिद्धांत अजूनही स्टुडिओमधून घरी आला नव्हता. इकडे या दोघांच्या गप्पा सुरू झाल्या होत्या. तेव्हा विक्रांत यांनी सहजच त्याच्याकडे विषय काढला. शिवाय, तू त्या वस्तूचं काय करायचं ठरवलं आहेस? विक्रांत यांनी त्याला विचारलं. त्यांच्या प्रश्नावर तो गहन विचारात हरवला. विचार करून झाल्यानंतर त्याने बोलायला सुरुवात केली. काही सुचत नाही बाबा. सध्या डोकं काम करायचं बंद झालं आहे. काय करावं काय नाही काहीच समजत नाही. मान्य आहे त्या वस्तूमुळे आपल्याला धोका आहे, पण तरीही तिला आपण कायमस्वरूपी घरात नाही ठेवू शकत. आता विक्रांत त्याच्या बोलण्यावर विचार करायला लागले होते. त्याचंही बरोबरच होतं. जोपर्यंत ती वस्तू घरात होती तोपर्यंत कोणालाही शांतीने जगता येणार नव्हतं. त्या वस्तूची विल्हेवाट कशी लावावी याचा काही मार्गही सापडत नव्हता. माझ्याकडे तरी काही कल्पना नाही. तूच काय तो विचार कर, विक्रांत त्याला म्हणाले. पण आता तो तरी काय विचार करणार होता? त्याच्याकडेही काही वेगळा पर्याय नव्हता. काव्या त्यांचं बोलणं ऐकत होती. त्या वस्तूचा विषय निघताच तिचा चेहरा निर्विकार झाला होता. बघू बाबा, मी विचार.
शिवाय बोलतच होता की किचनमधून सावित्रीबाई बाहेर येताना दिसल्या. त्यांना येताना पाहून दोघांनी विषय तिथेच थांबवला. उगाच त्यांनी ऐकलं तर त्यांना जास्त त्रास होईल म्हणून त्यांनी त्यांच्यासमोर त्या विषयावर न बोलण्याचं योग्य समजलं. काव्या उठून सावित्रीबाईंजवळ गेली. त्या डायनिंग टेबलवर नुकतंच गरम केलेलं जेवण मांडत होत्या. तीही त्यांना जेवण मांडण्यासाठी मदत करत होती. हे दोघेही तिथे गेले, कारण त्यांना माहीत होतं की सावित्रीबाई काही त्यांना आवाज देणार नाहीत. त्यांना त्याची सवयच झाली होती जणू. म्हणून त्यांनी न बोलावताच हे दोघेजण तिथे जाऊन बसले होते. थोड्या वेळाने मग सावित्रीबाई त्यांच्या सासू सासऱ्यांच्या रूममध्ये गेल्या. त्या रूममध्ये आल्यानंतर हरेशराव आणि गीता यांनाही समजलं की जेवण टेबलवर लागलं आहे. सावित्रीबाई आत आल्या आणि त्यांनी गीता यांच्या हाताला धरलं, त्यांना उठण्यासाठी मदत केली. हे सगळं त्या एकदम शांत राहून करत होत्या. कोणाशी काहीच बोलत नव्हत्या. गीता यांच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं होतं त्यांना असं पाहून. त्यांनी व्यवस्थित उभं राहिल्यानंतर सावित्रीबाईंच्या डोक्यावरून हात फिरवला. सावित्रीबाईंनी त्यांच्याकडे नजर वर करून पाहिलं आणि त्यांना हाताला धरून बाहेरच्या दिशेने निघाल्या. त्या कधीच विक्रांत यांना म्हणत नव्हत्या की तुम्ही जा आणि आई बाबांना जेवायला घेऊन या. एक सून होण्याचं कर्तव्य त्या पार पाडत होत्या. स्वयंपाक झाल्यावर त्या दोघांनाही हाताला धरून आधार देत बाहेर घेऊन येत होत्या. आधीही त्यांचा हाच नित्यक्रम होता आणि आजही तोच होता. जेवण करून झाल्यावर पुन्हा रूममध्ये नेऊन सोडत होत्या. गीता यांना बाहेर आणून बसवल्यानंतर पुन्हा गेल्या आणि हरीशरावांना घेऊन आल्या. त्यांनी सर्वांना जेवायला वाढलं. ज्या मेड्स होत्या त्या स्वयंपाक करून निघून गेल्या होत्या. त्या कधीही जेवायला वाढण्यासाठी तिथे थांबत नव्हत्या. ही सवय खरं तर सावित्रीबाईंनीच लावलेली होती. कधी कधी स्वयंपाकात मदतही करत असायच्या, पण ज्या दिवशी स्वयंपाक करायला जमणार नसेल त्या दिवशी जेवायला तरी हमखास वाढत होत्या. सर्वजण जेवायला बसल्यानंतर त्याही एका खुर्चीवर बसल्या आणि एक टक दरवाजाकडे पाहत होत्या. सावित्री, सिद्धांतची वाट पाहू नकोस, कदाचित त्याला उशीर होऊ शकतो. त्यांची दरवाजाकडे टिकलेली नजर पाहून विक्रांत म्हणाले. पण तरीही सावित्रीबाईंनी आपली नजर इकडची तिकडे फिरवली नव्हती. त्यांची ती अवस्था पाहून सगळ्यांना वाईट वाटत होतं. मला वाटतं आपणही भैयांना येईपर्यंत थांबावं.
शिवायला असं जेवायला बसायला योग्य वाटलं नव्हतं म्हणून तो म्हणाला. तर विक्रांत यांची नजर सिद्धांतच्या रूमकडे गेली. आपण पाहू शकतो वाट, पण जिने पाहायला हवी ती काही पाहत नाही. त्याच्या बायकोचं त्याच्या प्रती काही कर्तव्य नाही का? विक्रांत नाराज होत म्हणाले. बाबा, वहिनी थकलेल्या असतील म्हणून खाली आल्या नसतील. शिवायने नेहमीप्रमाणे आपल्या लाडक्या वहिनीची बाजू घेतली. त्यावर काव्याने नाक मुरडलं. घर बसल्या काम करते ती, शारीरिक श्रम काहीच नाही त्यात, तरीही कशी थकणार ती? आजी आपल्या जुन्या विचारांना समोर मांडत होत्या. आजी, काम ते काम असतं, मग ते शारीरिक असो की बसल्या जागी. बसून जरी म्हटलं तरी डोक्याला ताण द्यावाच लागतो. वर्क फ्रॉम होममध्ये जरी शारीरिक श्रम नसलं तरी बसून काम करूनही आपला मेंदू थकतोच. तुम्ही दोघेजण जेवून घ्या आणि आराम करायला जा. तुमच्या गोळ्या औषधी वेळेवर घेणं गरजेचं आहे. शिवाय त्या दोघांना म्हणाला. तसं त्यांनी जेवण करायला सुरुवात केली. त्या विषयाला तिथेच पूर्णविराम लागला. 10 मिनिटांनी सिद्धांत आत येताना दिसला. त्याला पाहून सावित्रीबाई खुर्चीवरून उठल्या आणि त्याच्यासाठी ताट वाढायला सुरुवात केली. तो आला आहे तर त्याला साधं हातपाय धुवून फ्रेश होऊन ये असंही म्हटल्या नव्हत्या त्या. कदाचित सकाळी आपला मुलगा उपाशीच गेला म्हणून त्यांना त्याची काळजी वाटली असेल. सकाळी नमिताने नाश्ता बनवून द्यायला नकार दिला होता, त्यामुळे तो चांगलाच नाराज झालेला होता. सावित्रीबाई त्याचं बोलणं ऐकून किचनमध्ये त्याच्यासाठी नाश्ता बनवायला गेल्या होत्या, पण माघारी आल्या तोपर्यंत तो स्टुडिओकडे निघून गेला होता. त्याच्या नाश्ता अजूनही फ्रीजमध्ये तसंच पडलेला होता. सकाळी आपलं लेकरू उपाशी गेलं म्हणून आता त्यांनी त्याला फ्रेश होण्याचीही वाट न पाहता त्याच्यासाठी ताट वाढलं होतं. सिद्धांत खाली मान घालून त्याच्या रूमकडे जात होता, तर विक्रांत यांनी त्याला आवाज दिला. सिद्धांत. त्यांनी त्याला आवाज दिला. त्यांच्या आवाजाने तो जागेवर थांबला आणि त्यांच्याकडे वळून पाहिलं. काय झालं बाबा? त्यांनी आवाज दिल्यामुळे त्याने न समजून विचारलं. बाळा, तुझ्या आईने ताट वाढलं आहे तुझ्यासाठी. विक्रांत ताटाकडे इशारा करत म्हणाले. त्याने एकदा सावित्रीबाईंकडे आणि एकदा भरलेल्या ताटाकडे पाहिलं.
त्या ताट वाढून त्याच्याकडे एकटक पाहत होत्या. ते पाहून तो डायनिंग टेबलजवळ आला. आई, मी लगेच फ्रेश होऊन येतो 2 मिनिटांत. असं म्हणत आपल्या आईला जास्त वेळ वाट पाहायला लागू नये म्हणून तो घाईतच तिथून जायला निघाला. तू सकाळी काहीच खाल्लं नाहीस बाळा. आवाज त्याच्या कानावर आला आणि काही अंतर पार केलेली त्याची पावले आपोआप जागीच थबकली. त्याच्यासोबतच बाकीचेही आश्चर्यचकित झाले होते, कारण तो आवाज सावित्रीबाईंचा होता. आज कित्येक दिवसांनंतर त्या काहीतरी बोलल्या होत्या. सिद्धांतने भरल्या डोळ्यांनी मागे वळून त्यांच्याकडे पाहिलं. बाकीचे तर आपली जागा सोडून उठून आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते. उपाशीच आहेस ना सकाळपासून? माहीत आहे मला. ये बस. पुन्हा एकदा त्यांच्या आवाजाने सगळे तृप्त झाले. भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत होते. आई. काव्याने रडतच त्यांना साथ दिली. पटकन पुढे गेली आणि त्यांना मिठी मारली. ढसाढसा रडत होती. अखेर तिच्या आईचं मौन तुटलं होतं. त्यांनीही हलक्या हाताने तिच्या पाठीवर हात फिरवला. सिद्धांत, बस ना बाळा. त्याला अजूनही जागेवरच उभा पाहून त्या म्हणाल्या. तसा सिद्धांत झपझप पावलं टाकत डायनिंग टेबलजवळ आला आणि खुर्चीवर बसला. हा हा बसतो आई. मी जेवण करतो. खूप भूक लागली मला. मी सकाळी काहीच काहीच. बोलता बोलता तोंडात घास घेत तो मोठमोठ्याने रडू लागला. सावित्रीबाईंनी काव्याला आपल्यापासून बाजूला केलं आणि त्याच्याजवळ येऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. मी खूप त्रास दिला ना तुम्हा सर्वांना? सगळ्यांचे भरलेले डोळे पाहून सावित्रीबाई म्हणाल्या. त्यावर सगळ्यांनी नकारार्थी मान हलवली. नाही नाही आई. सिद्धांत रडतच त्यांच्या पोटाला बिलगला. त्यांनीही त्याला आपल्या पोटाशी कवटाळून घेतलं. मी तुम्हा सगळ्यांची माफी मागते. माझ्या स्वतःच्या दुःखात मी तुम्हा सर्वांकडे दुर्लक्ष केलं होतं. त्यासाठी सगळ्यांनी मला माफ करा. सावित्रीबाई हात जोडून सगळ्यांना म्हणाल्या. तसा शिवाय त्यांच्याजवळ आला. काय करतेस आई? माफी कशाबद्दल मागतेस? जे काही झालं त्यात तुझा दोष नव्हता. आता झालं गेलं विसरून आपण नव्याने सुरुवात करायची का?
त्यांना आपली माफी मागताना पाहून शिवाय त्यांचे हात पकडत म्हणाला. त्याच्या शेवटच्या प्रश्नावर त्यांनी किंचित हसून होकारार्थी मान हलवली. त्यांचं ते हसू पाहून विक्रांत यांना खूप म्हणजे खूप बरं वाटलं. त्यांच्या बायकोवर त्यांचं खूप प्रेम होतं. इतके दिवस त्यांना चालत्या फिरत्या पुतळ्यासारखं पाहून त्यांचं अंतःकरण तुटत होतं. अखेर आज त्यांना बोलताना आणि हसताना पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. हा आनंद घरच्यांना सगळ्यांनाच झाला होता. सगळेजण एक एक करून सावित्रीबाईंची गळाभेट घेत होते. हरीशराव आणि गीता यांनी तर त्यांना मनभरून आशीर्वाद दिले होते. त्यांच्या मुलांनी तर त्यांना अजिबातच सोडलं नव्हतं. काव्या आणि सिद्धांत अजूनही रडत होते. चला चला, जेवण करून घ्या आता. इथून पुढे कोणीही रडायचं नाही. आपलं उर्वरित आयुष्य आपण आनंदाने जगायचं. एकमेकांसोबत आनंदाने क्षण घालवायचे. इथून पुढे कोणाच्याही डोळ्यात पाणी येणार नाही. हरीशराव तंग झालेलं वातावरण पाहून म्हणाले. असं कसं आजोबा, पुढे डोळ्यात पाणी तर येणारच ना? सिद्धांत आपले डोळे पुसत म्हणाला. त्यावर सगळेजण आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होते. असे काय पाहत आहात माझ्याकडे? ह्या बारकीच्या लग्नात सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येणारच ना? सिद्धांत म्हणाला आणि सगळे खळखळून हसले. जा भैया, मला नाही बोलायचं तुमच्याशी. काव्या अशी तोंड फुगवून घेत म्हणाली आणि सावित्रीबाईंना बिलगली. त्यांनीही हसूनच तिला जवळ घेतलं. सिद्धांत आणि शिवाय दोघेही त्यांना बिलगले. आज पहिल्यासारखं आनंदित वातावरण झालेलं पाहून सगळ्या मोठ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. अहो, लावण्यासाठी जे स्थळ आलं होतं त्याबद्दल बोलला आहात का तिच्याशी? जेवण करून निवांत बसल्यानंतर रागिणीने वसंतकडे विषय काढला. नाही अजून, बोलतो. तो आपल्या मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेला होता. आताही मोबाईलमधून नजर न हटवता त्याने तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. जरा तो मोबाईल बाजूला ठेवा. काही महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलावं म्हटलं की हा मोबाईल आडवा येतो. जरा तरी गांभीर्य असू द्या. अजून किती दिवस तिला असंच ठेवणार आहात? रागिणी त्याच्या हातातून मोबाईल हिसकावून घेत म्हणाली. त्यावर त्याने डोळे फिरवले आणि वैतागून तिच्याकडे पाहिलं.
बोलतो म्हटलं ना मी, तो वैतागून म्हणाला. कधी? वेळ निघून गेल्यानंतर? त्याच्या त्या थंड उत्तरावर ती चिडली होती. आत्ताच्या आत्ता तिला फोन लावा. आली असेल एव्हाना ती घरी. त्यासोबतच मुलाचा फोटोही पाठवून द्याल. आणि विचारू नका तिला आवडला आहे की नाही ते. सरळ तुमचा निर्णय सांगून द्या. रागिनी मोबाईल त्याच्या हातावर आपटत म्हणाली. त्याने नकारार्थी मान हलवत लावण्याचा नंबर डायल केला. दादाचा फोन? पुन्हा कालच्याच विषयावर बोलायचं असेल त्यांना. आजही इतक्या रात्री फोन आलेला पाहून लावण्याने स्वतःचा अंदाज लावला. पहिला फोन तिने कट होऊ दिला. त्याची सवय तिला माहीत होती. पहिला फोन नाही उचलल्यावर तो लगेच दुसरा फोन करत असायचा. नेहमीप्रमाणे त्याने पहिला फोन कट झाल्यानंतर दुसरा केला. यावेळी तिने वेळ न दवडता फोन उचलला. हॅलो दादा, कसे आहात? तिने बोलायला सुरुवात केली. आपला आवाज तिने एकदम स्थिर ठेवला होता. आम्ही मस्त आहोत. तू सांग कशी आहेस ते. असं म्हणत त्याने तिच्याशी नेहमीसारख्या गप्पा मारायला सुरुवात केली. आता त्याने तिच्याकडे जमिनीचा विषय काढला नव्हता म्हणून तिलाही बरं वाटलं होतं. कदाचित आता काढणार नाही म्हणून ती बोलणं सुरू ठेवत होती. मला एक महत्वाचं सांगायचं होतं. अखेर त्याने हे वाक्य तोंडातून बाहेर काढलं आणि तिकडे तिच्या हृदयाची धडधड वाढली. वाटलंच होतं मला. फोन केल्यानंतर तो विषय निघणार नाही असं होणारच नाही. आता काय, बसा पुन्हा नकार घंटा वाजवत. त्याच्या त्या वाक्यावर लावण्या मनातल्या मनात बोलत होती. बोला ना दादा. अजिबात आपल्या आवाजात चढ उतार न आणता ती म्हणाली. तुझ्यासाठी एक स्थळ आलं आहे, त्याबद्दल बोलायचं होतं. वसंत म्हणाला आणि इकडे तिच्या पायाखालची जमीन सरकली. काय स्थळ? हे काय मध्येच आता? ती त्याचे शब्द ऐकून प्रचंड धक्क्यात गेली होती. तिला वाटलं होतं की तो नेहमीप्रमाणे जमिनीचा विषय काढेल, पण हे तर तो वेगळंच काहीतरी बोलत होता. तुला मी त्या मुलाचा फोटो पाठवत आहे, पाहून घे. वसंत तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. फोन चालू असतानाच त्याने तिला व्हॉट्सअपवर मुलाचा फोटो पाठवला. मेसेज टोन वाजली तसा तिने कानाचा मोबाईल बाजूला केला. इतक्या लवकर तो फोटो पाठवेल असं तिला वाटलं नव्हतं. तिने मनात नसतानाही फोटो डाउनलोड करून पाहिला.
पाहिलास का फोटो? त्याला अजिबात दम निघत नव्हता. फोटो पाहिला की नाही याबद्दल लगेच विचारलं त्याने तिला. तिने फोटोतल्या मुलाला पाहून आपलं तोंड वेंगाडलं. कुठल्या फिल्टरच्या बाटलीत बुडवून काढला आहे याला? मला नाही करायचं याच्याशी लग्न. फोटो पाहिल्याबरोबर तिला तो फिल्टर लावलेला फोटो आहे हे लक्षात आलं. वास्तविक तो कसा असणार याचाही तिने अंदाज लावला. त्यावरून तिने लगेच त्याच्याशी लग्न करण्यासाठी नकार दिला. तुला मी फक्त मुलाला पाहण्यासाठी फोटो पाठवला होता. लग्न आम्ही ठरवलं आहे तुझं त्याच्यासोबत, वसंत म्हणाला आणि या दुसऱ्या धक्क्याने तिचे डोळे मोठे झाले. काय? असं कसं ठरवलं तुम्ही लग्न? मला न विचारता निर्णय घेतला कसा? यावेळी ती जबरदस्त चिडली होती. आपल्या भावाने आपल्याला न विचारता आपलं लग्न ठरवलं म्हणून तिचा संताप होत होता. तुला काय विचारायचं आहे त्यात? मुलगा चांगला खानदानी आहे. पैशांची, बंगल्यांची, सुखसुविधांची कसलीही कमतरता नाही त्याच्याकडे. राणी बनून राहशील त्याच्याबरोबर लग्न झाल्यानंतर. यावेळी रागिनी बोलली होती. ते काही का असेना, मला त्याच्याशी लग्न करायचं नाही. तुम्ही काय निर्णय घेतला आणि काय नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही. माझा निर्णय ठरलेला आहे. मी या फोटोवाल्याशी लग्न करणार नाही. ही गोष्ट तुमच्या डोक्यात फिट बसवून घ्या. पुन्हा माझ्याशी वाद घालण्यासाठी फोन करू नका. लावण्याला त्यांच्याशी बोलण्याची इच्छाच उरली नव्हती. रागाने आपली सगळी भडास त्यांच्यावर काढून तिने फोन ठेवून दिला. हिची एवढी हिंमत असं बोलण्याची? आता मी पण बघतेच ही या मुलाशी लग्न कसं करत नाही ते. रागिनी आपला अपमान झाला असं समजून रागाने म्हणाली. वसंत तर डोक्याला हात लावूनच बसलेला होता. त्यावर तो काहीच बोलला नव्हता. आज धर्माधिकारी कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. हे वातावरण असंच टिकून राहील ना, की लागेल पुन्हा कोणाची नजर? इकडे लावण्याच्या आयुष्यात वादळ उठलं होतं. माहीत नाही तिची वहिनी तिच्या या नकाराने कुठलं पाऊल उचलणार. ते सगळं पुढे कथेमध्ये वाचायला नक्की मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनेलशी जोडून राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भाग कसा होता हे आपल्या छोट्याशा कमेंटमधून नक्की कळवा. तुमचा एक लाईक, एक कमेंट आणि एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. भेटूया पुढील भागात. पुढील भाग लवकरच. धन्यवाद.